आमदार अपात्र प्रकरणी धाकधूक. मंत्री म्हणाले, 2 दिवसात आम्हाला श्रद्धांजली, आमचं आम्ही बघून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
आमदार अपात्रतेचा निकाल बुधवारी दुपारनंतर दिला जाणार असल्याचे संकेत मिळत असतानाच राज्याच्या राजकारणात धाकधूक वाढली आहे. अशातच शिंदे गटाच्या मंत्र्यांनी केलेले विधान बहुचर्चित ठरले आहे. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. पक्षाविरोधात जाऊन भाजपाबरोबर गेलेल्या आमदारांना अपात्र ठरवावं अशी मागणी ठाकरे गटाने केली होती. परंतु सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांवर सोपवला आहे. यासंबंधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर गेल्या काही दिवसांपासून सुनावणी घेत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नार्वेकर यांना 10 जानेवारीपर्यंत शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी निकाल द्यावा लागणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमधील आमदारांची धाकधूक वाढली आहे. अशातच शिंदे गटातील नेते तथा राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमदार अपात्रतेवरून विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
आता युद्धाची तयारी सुरू झाली आहे. या तयारी दरम्यान वेगवेगळ्या वावड्या उठू लागल्या आहेत. कोणी काहीही सांगतं. काहीजण विचारत आहेत, तुमचं 10 जानेवारीला काय होणार? माझं त्यांना एक उत्तर आहे, ते आमचं आम्ही बघू. आम्हाला श्रद्धांजली अर्पण होणार की आम्ही शहीद होणार ते आम्ही बघू. तुम्ही त्याची काळजी करू नका, असे गुलाबराव पाटील म्हणाले आहेत. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुप्त भेट झाल्याचे सांगितले जात असून या भेटीत काय दडले आहे याची उत्सुकता अनेकांना आहे. राहुल नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल देणार नाही असेच अनेकांना वाटत आहे. 2 दिवसात अंतिम फैसला समोर येणार आहेच, पण हा निकाल उद्धव ठाकरे यांच्या विरोधात दिला जाईल अशी शक्यता देखील व्यक्त होत आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.